सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
Kondhwa भागातील उंड्री येथील एका इमारतीतील 12व्या मजल्यावर असलेल्या सदनिकेत शुक्रवारी आग लागली. सदनिकेत सिलेंडरचा स्फोट झाल्याने 15 वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू झाला. आग आटोक्यात आणणाऱ्या दोन जवानांसह 5 जण जखमी झाले. कोंढवा मंतरवाडी बाह्यवळण मार्गावर असलेल्या उंड्री भागात मार्वल आयडियल सोसायटी ही 14 मजली इमारत आहे. इमारतीतील 12व्या मजल्यावर असलेल्या सदनिकेत दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास आग लागली. आग भडकल्याने मोठ्या प्रमाणावर धूर झाला. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 5 बंब घटनास्थळी रवाना झाले. इमारत उंच असल्याने अत्याधुनिक यंत्रणा असलेली शिडी घटनास्थळी पाठवण्यात आली. जवानांनी 12व्या मजल्यावर पाईप नेले. त्यावेळी सदनिकेत अचानक स्फोट झाला. आग आटोक्यात आणणारे 2 जवान जखमी झाले. तसेच सदनिकेतील 3 रहिवासी गंभीर जखमी झाले. आगीत एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला, अशी माहिती अग्निशमन दलाच्या मुख्य नियंत्रण कक्षाने दिली आहे.